कोपरगाव नगर परिषदेच्या दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान अंतर्गत समृद्धी शहर व इतर संघ यांच्या कार्यालयात दुर्गंधी व घाणीमुळे महिला बचत गटाच्या अधिकारी व महिला कार्यकर्त्यांना बसायला जागा नसल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. शहरातील मुख्य वस्तीत बँक रोड भाजी मार्केट परिसरात असलेल्या या ठिकाणी नगर परिषदेच्या मालकीचे स्वर्गीय बाबूलाल बिलाजी वाणी व्यापारी संकुल व मुंबादेवी फ्रूट मार्केट बांधण्यात आले आहे. मात्र या संकुलातील वरच्या मजल्यावरील गाळ्यांची अवस्था अतिशय दयनीय झाली असून तेथे दरवाजे तुटलेल्या अवस्थेत असून या गाळ्यांचा उपयोग शौच आणि मुतारीसाठी केला जात आहे. पायऱ्यांच्या संरक्षण कठडे निकामी तुटलेल्या अवस्थेत झाले आहे. या ठिकाणी इतरही उद्योग तेथे होतात. दारू, गांजा पिणारे गंजेडी, वेडसर प्रवृत्तीचे लोक येथे कायम वावरतात. त्यातच या गाळ्यांमध्ये गाळा क्रमांक 32, 34, 36, 38 आणि 40 असे 500 फूट चौरस जागा उपलब्ध असलेले गाळे तयार आहेत. हे गाळे पालिकेच्या अंतर्गत चालणारे समृद्धी शहर व इतर संघाचे कार्यालये महिला बचत गटासाठी दिले असले तरी तेथे प्रचंड धुळीचे साम्राज्य, दारूच्या बाटल्या, केरकचरा व घाण सर्रास मुतारी केल्याने येणारा उग्रवास असल्याने जागा असूनही गेल्या वर्षभरापासून या महिलांना भटकंती करत फिरावे लागत आहे. तेथील फर्निचर धुळकात पडलेले आहे.
Audio Jungle. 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 Audio Jungle.
हे सर्व काम शहर अभियान व्यवस्थापक रामनाथ जाधव यांच्या देखरेखीखाली चालते. जाधव यांना याबाबत अनेकदा तक्रारी केल्या, मात्र अद्याप या कार्यालयाची स्वच्छता झालेली नसल्याने, सर्व सोयीसुविधा नसल्याने आम्हाला या ठिकाणी काम करता येत नाही. संकुलाची दुरावस्था पाहता दिवसा देखील काम करण्यास भीती वाटते. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करून या संकुलाची स्वच्छता, लाईट, पाण्याची सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून या ठिकाणी आम्हाला काम करता येईल, अशी मागणी यावेळी अभियान सहाय्यक हर्षा पाटील, सहाय्यक सहयोगिनी हेमा तवरेज यांनी तसेच बचत गट महिलांनी पत्रकारांशी बोलताना प्रत्यक्ष वस्तुस्थिती दाखवताना केली आहे.
याबाबत शहर अभियान व्यवस्थापक रामनाथ जाधव यांना याबाबत माहिती विचारली असता आमचे वरिष्ठ अधिकारी यांच्या कानावर वेळोवेळी सोयीसुविधाबाबत समस्या सांगून त्याकडे लक्ष द्यावे असे सांगितले, मात्र त्याबाबत कुठलीही ठोस पावले उचलत नसल्याचा आरोप केला आहे. शासनाच्या पैशाची नासाडी सुरू असून एकंदरीत आंधळं दळतं कुत्रं पीठ खाते असाच काहीसा प्रकार पत्रकारांच्या निदर्शनास आला आहे. पालिकेने प्रशासकीय ठराव क्रमांक 63 दिनांक 19/8/2022, विषय दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियानाअंतर्गत कोपरगाव शहरातील स्थापित स्वयंसहायता बचत गटांच्या संघटनेच्या माध्यमातून शहरामध्ये शहर उपजीविका केंद्र स्थापन करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे. ठराव दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियानाअंतर्गत कोपरगाव शहरातील स्थापित स्वयंसहायता बचत गटांच्या संघटनेच्या माध्यमातून शहरामध्ये शहर उपजीविका केंद्र स्थापन करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत शहर अभियान व्यवस्थापन कक्षाकडून केलेल्या मागणीनुसार नगर रचना विभाग आणि मार्केट विभाग यांचा अभिप्राय घेतला असता शहर उपजीविका केंद्र सुरू करण्यासाठी शहरातील कैलासवासी बाबुलालजी भिलाजी वाणी व्यापारी संकुल व मुंबादेवी फ्रूट मार्केट कोपरगाव या ठिकाणी नगर परिषदेच्या मालकीचे असलेले गाळा नंबर 32, 34, 36, 38 आणि 40 असे 500 चौरस फूट जागा उपलब्ध असल्याबाबतचा अभिप्राय प्राप्त आहे. या अनुषंगाने शहर उपजीविका केंद्र सुरू करण्यासाठी स्वर्गीय बाबुलालजी भिलाजी वाणी व्यापारी संकुल व मुंबादेवी फ्रूट मार्केट कोपरगाव या ठिकाणी नगर परिषदेच्या मालकीचे असलेले गाळे नंबर 32, 34, 36, 38 आणि 40 असे 500 चौरस फूट जागा विनामूल्य उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियानांतर्गत समृद्धी शहर व इतर संघ यांच्या कार्यालयामार्फत महिला बचत गटांची स्थापना करणे, त्यांना फिरता निधी उपलब्ध करून देणे, महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे व त्यांनी घेतलेल्या कर्जाची परतफेड होते की नाही हे पाहणे असे कार्य याद्वारे चालते. सुमारे 395 बचत गटाची स्थापना या माध्यमातून करण्यात आली आहे. जवळपास 3950 महिला त्या माध्यमातून कार्य करतात, मात्र त्यांना बसायला जागा नाही अशी परिस्थिती आहे. आता पालिका प्रशासन याकडे लक्ष देईल का? या संकुलाची स्वच्छता होईल का? या ठिकाणी असलेल्या कार्यालयात सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतील का? हे बघणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे.